श्री गुरुचरित्राविषयी थोडक्यात माहिती. श्री सरस्वती गंगाधर विरचित श्री गुरुचरित्र हा अत्यंत प्रासादिक व रसाळ ग्रंथ आहे. गुरुसंस्थेचे महात्म्य वर्णन करणारा हा ओवीबद्ध ग्रंथ कालातीत आहे. नामधारकांच्या प्रश्नांचे निमित्त करून सिद्धांनी त्रिमूर्ती दत्तात्रेयाची अवतार कथा, अमरीश राजाची कथा, धौम्य ऋषींची कथा इत्यादी पौराणिक कथांचे वर्णन केलेले असले तरी श्री गुरुचरित्राचा मुख्य विषय श्री नृसिंह सरस्वती यांचे अलौकिक अवतारी चरित्र सांगणे हा आहे. या अपूर्व अपूर्व चरित्र ग्रंथात श्री दत्तात्रय, श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती या तीन अवतारी पुरुषोत्तमांचे अवतार कार्य प्रकट झालेले आहे. याच्या पहिल्या 9 अध्यायात श्रीपाद श्री वल्लभांचे अवतार कार्य प्रकट झालेले आहे. 10व्या अध्यायात त्यांच्या निर्गुण अस्तित्वाचे वर्णन करून नंतर 11व्या अध्यायापासूनच शेवटपर्यंत श्री नृसिंह सरस्वतीचे अवतार कार्य विस्ताराने प्रकट झालेले आहे. खरे सांगायचे तर 11व्या अध्यायापासूनच या अद्वितीय श्री गुरुचरित्राला प्रारंभ होतो. या दत्त संप्रदायाचे तत्त्वज्ञान आणि आचारधर्म यांचे सखोल विवरण करणारा एक अजोड ग्रंथ आहे. दत्त संप्रदायात श्री गुरुचरित्र वेद म्हणून मान्यता पावले आहे. या चरित्र ग्रंथाने पुराणातील पंचलक्षणांचे शाश्वत संकेत भक्तिभावाने पाळलेले आहेत. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे कर्ते श्री सरस्वती गंगाधर हे एक श्रेष्ठ दत्तोपासक होते. ते श्री नृसिंह सरस्वतीचे पटशिष्य सायदेव यांचे पाचवे वंशज होते. श्री नृसिंह सरस्वतीच्या अवतार कार्याची समाप्ती झाल्यानंतर सुमारे 100 वर्षांनी म्हणजे शके 1950 इसवी सन 1528 दरम्यान श्री गुरुचरित्र प्रकट झाले. या ग्रंथाच्या आरंभी श्री सरस्वती गंगाधरांनी आपली जी पूर्व परंपरा सांगितली आहे त्यावरून श्री सरस्वती गंगाधर हे आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्री ब्राह्मण होते. साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांच्या आईचे नाव चंपा. त्या अश्वलायन शाखेच्या काश्यप गोत्रातील चौंडेश्वर नावाच्या साधुपुरुषांच्या कन्या होत्या. श्री दत्तात्रेयांचे वर्णन करताना एकनाथ महाराज म्हणतात, दत्त बसे औदुंबरी, त्रिशूळ डमरू जटाधारी, कामधेनू आणि श्वान उभे शोभती समान, गोदातीरी नित्यवस्ती, अंगी चर्चिली विभूती, काखे माझे शोभे झोळी, अर्धचंद्र वसे भाळी. श्री दत्तात्रयांचा निवास नेहमी औदुंबराखाली असतो. तशी दत्तभक्तांची श्रद्धाच आहे. म्हणून सर्व दत्तभक्त औदुंबर तळी बसून शुद्ध भावनेने श्री गुरुचरित्राचे पारायण करतात. आपल्या मनात ज्या इच्छा आहेत त्या श्री दत्तात्रेयांना अंतकरणापासून सांगून श्री गुरुचरित्राचे नित्य पारायण केले आणि दर गुरुवारी पूजा करून श्री गुरुचरित्राच्या सप्ताहाला श्रद्धेने सुरुवात केली तर सप्ताह समाप्तीच्या वेळी त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. श्री गुरुचरित्र या ग्रंथाला दत्त संप्रदायात गुरु महात्म्य सांगणारा, उपासन मार्गाने श्रद्धेने प्रतिपादन करणारा आणि मानवी आचारधर्माचे रसाळ निरूपण करणारा सांप्रदायिक प्रमाण ग्रंथ म्हणून विशेष मान आणि प्रतिष्ठा आहे. हा श्री दत्तात्रयांच्या शाश्वत उपासनेभोवती आपल्या अमृतमयी भाषेतून प्रदक्षिणा घालणारा श्रेष्ठ ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे कार्य फार मोठे आहे. भक्तिरसाने ओथंबणारा हा ग्रंथ दत्त संप्रदायातील सर्वच भक्तांना वेदतुल्य वाटतो. श्री गुरुचरित्राच्या शेवटी एक ओवी आहे. अंतकरण असता पवित्र, सदा काळ वाचावे गुरुचरित्र, सौख्य होय इह परत्र. दुसरा प्रकार सांगेन, समाप्त वाचवयाची पद्धती तुझ सांगो यथास्थिती, शुचिर्भूत होवनी शास्त्र रीती, सप्ताह करिता बहुपुण्य. याचा सोपा अर्थ असा आहे की पवित्र अंतकरणाने श्री गुरुचरित्राचा सप्ताह केला तर सौख्य प्राप्त होते आणि मनातल्या सर्व शुभ इच्छा पूर्ण होतात. पारायणकर्त्यांनी सप्ताह काळात मौन ठेवून एकाच जागेवर बसून ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून आणि पूर्व दिशेला तोंड करून ग्रंथ वाचन करावे. पावित्र्य जपून श्रद्धेने पारायण केले असता मन शांत होते, प्रसन्न होते आणि समाधान पावते. श्री गुरुचरित्रात शेवटी म्हटले आहे, ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन, भूतप्रेतादी बाधा निरसन होवनी सौख्य होतसे. श्री गुरुचरित्र हा एक सिद्ध ग्रंथ आहे हे लक्षात ठेवून पावित्र्याचे संवर्धन करत याचे पारायण केल्याने मानवी आयुष्याची सुखद फलश्रुती अनुभवता येते. म्हणूनच हा ग्रंथ प्रतिदिनी श्रद्धेय वृत्तीने वाचावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.